हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. आता आपण घरचा चहा कुठेही आणि कधीही पिऊ शकतो, तेच आपण पाहणार आहोत आज. मस्त घरचा चहा. अगदी खूप लोकांना बाहेरचा चहा आवडत नाही, प्रवासात जातात त्यांना खूप टेन्शन येते की चहा कसा प्यायचा. तर आज आपण मस्त तसंच त्याच्यावरच एक मस्त अगदी छान असा उपाय काढलेला आहे. आपण घरचा चहा कुठेही कधीही पिऊ शकतो. फक्त एक ग्लास गरम पाणी घेतलं की मस्त आपण घरचा चहा पिऊ शकतो. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पहा, यासाठी मी एक वाटी साखर घेतलेली आहे, एक अर्धी वाटी मिल्क पावडर घेतला आहे, चहा पावडर घेतली आहे, दालचिनी घेतली आहे आणि विलायची घेतली आहे. चहा पावडर आणि साखर तुम्ही तुमचं प्रमाण कमी जास्त करू शकताय. कोणाला एकदम स्ट्रॉंग चहा लागतो, कोणाला कमी, आणि कोणाला कमी गोड लागतो, कोणा कोणाला जास्त गोड लागतो. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पहा, मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये आपण जी दालचिनी आणि विलायची घेतली आहे ते ॲड करूया. नंतर चहा पावडर. आता हे छान मिक्सरला फिरवून घेऊया. पहा, आपण चहा पावडर, वेलची आणि दालचिनी मस्त छान असं मिक्सरला फिरवून घेतलं आहे, पाहू शकता. आता यामध्ये आपण साखर ॲड करूया. आता हे पण छान मिक्सरला फिरवून घेऊया. पहा, आपण चहा पावडर, साखर, वेलची, दालचिनी मस्त मिक्सरला बारीक करून घेतलं आहे, पाहू शकताय. छान अशी अशी पावडर तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण जी मिल्क पावडर घेतली ती ॲड करूया आणि ती पण छान अशी मिक्सरला फिरवून घेऊया. पहा, आपण छान अशी पावडर तयार करून घेतली आहे. आता ही पावडर आपण छान अशी चाळणीने चाळून घेऊया सर्व. पहा, चहा पावडर आपण सर्व हे चहाचं मिक्स आपण छान असं चाळून घेतलं आहे. आता याचा छान असा चहा तयार करून घेऊया. पहा, मी एक चहाचा ग्लास घेतलेला आहे, तर त्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढी आपण हे चहाची पावडर मिक्स करून घेऊया. टाकून घेतलेली आहे. आता यावर मस्त गरम उकळी आलेलं गरम पाणी ॲड करूया. पायावर आपण छान असं गरमागरम पाणी ॲड करूया, म्हणजे छान आपला चहा तयार होईल. पाहता हे सर्व मिक्स करून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. पहा, मस्त छान आपला चहा तयार होत आहे. आता एक दोन मिनिट, एक मिनिट भरेल असंच ठेवूया, म्हणजे जे गाळ राहिलं ते बुडाला बसेल, किंवा तुमच्याकडे चाळणी वगैरे असेल तर तुम्ही त्याला छान असं चाळणीनं गाळून घेऊ शकता. पहा, मस्त किती छान दिसत आहे, पाहू शकता तुम्ही. मस्त दाटसर आपला चहा तयार झालेला आहे आणि टेस्ट तर खूप भन्नाट आहे याचा. आपण वेलची दालचिनी घातल्यामुळे मस्त असं छान सुगंध येत आहे आणि मस्त अगदी असं आपला चहा तयार झाला. आता आपण प्रवासामध्ये कुठेही आपल्या घरचा चहा पिऊ शकताय. पहा, एकदम सोप्या पद्धतीने आपण आपण ही पावडर तयार करून प्रवासामध्ये पण घेऊन जाऊ शकताय आणि आधी आपल्या घरच्या चहाचा आनंद कुठेही आपण घेऊ शकताय. पहा, कशी वाटली माझी रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.